Gurudev, तुम्ही अनेकदा भोळेपणा आणि साधेपणावर भर देता. मी वाईट तर नाहीये, पण खूप निष्पापही नाहीये. माझं मन आणि वागणं पाहून स्वतःबद्दल अशी धारणा बनली आहे. तिला पूर्णपणे खोटं म्हणता येणार नाही. माझ्यासाठी ध्यानाची खोली गाठणं शक्य आहे का?
नक्कीच शक्य आहे. ध्यानाच्या खोलीत जाणं पूर्णपणे शक्य आहे. आणि जेव्हा तू पाहिलंस ना की तू खरोखरच खूपच लबाडी आहेस आणि थोडं भोळेपणही आहे, तुझ्यात या दोन्ही गोष्टी पाहिल्या आहेत. बस आता याचाही साक्षीदार हो. हे सुद्धा आता माझं राहिलेलं नाही. ठीक आहे. मनात लबाडी आली आली ती बुद्धीत आली. भोळेपण तेव्हा जादा झालं जेव्हा बुद्धी थोडी विश्रांती घेऊ लागली. निरागस भोळेपण आयुष्यात आहेच, अगदी खोलवर. बघ, सर्व उत्तम सद्गुण तुझ्यात आत आहेतच, फक्त ते पूर्णपणे झाकले जातात किंवा लपले जातात. त्याला वेळोवेळी उकरावं लागतं, वर आणावं लागतं. हेच ज्ञानाचं काम आहे. बरं, हे जेवढे काही नकारात्मक गुण आहेत, अशा प्रकारच्या लोकांशी आपण स्वतःला भावनिकदृष्ट्या जोडून घेऊ नये. हे पुढे उच्च ज्ञान आहे. उच्च म्हणजे पीएच डी सारखं ज्ञान, पदवी उत्तर ज्ञान आहे. तुमच्यातील नकारात्मकतेला नेहमी तुमचं मानून ती पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न कराल. हे तुम्ही मूर्ख. आधी तुम्ही त्याला स्वतःशी जोडून आपले मादिला. मग याच्याशी हे काढून टाका, मत्सर काढून टाका, हे काढून टाका. तुम्ही मत्सर काढून टाकू शकते, ते मग मधु कैटभासारखंच काम होईल. हे काढून टाकण्याचा प्रयत्न आयुष्यभर करत राहा, काहीच होत नाही. होत असल्यासारखं. कदाचित असं असू शकतं की ते काही ठराविक काळासाठी वाटेल, मग ते आणखी भयंकर आणि अकराळ विक्राळ रूप धारण करून तुझ्याकडे येतं. म्हणूनच इथे ही गोष्ट अत्यंत लक्षात घेणं आवश्यक आहे. प्रत्येकाने आपल्या प्रत्येक भावनेपासून स्वतःला पूर्णपणे अलिप्त ठेवले पाहिजे. हे माझं नाहीये आणि मी हे मुळीच नाहीये. कुठेतरी प्रत्येक माणसाच्या आत ही भावना असतेच. एका प्रसंगी आम्हाला तुरुंगातील कैद्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि संबोधित करण्यासाठी खास निमंत्रित करण्यात आले होते. तेथे असलेल्या सर्व कैद्यांना मी जाताच असे सांगितले, इथे तुम्ही केवळ कैदी नसून माझे प्रिय बंधू आहात.
तुम्ही बंधू आहात, तुम्ही कृष्णाच्या जन्मस्थानी बसला. सुरुवातीला मी त्यांच्या आत्म्याला थोडासा, त्यांच्या मनाला, बुद्धीला थोडा दिलासा देण्यासाठी म्हणालो होतो की याला जन्मस्थान माना. मग मी त्या सर्व लोकांना विचारलं की असे किती लोक आहेत जे स्वतःला निर्दोष समजतात आणि किती लोकांना इथे असं वाटतं आखण्यात आलं आहे. उपस्थित असलेल्या सगळ्यांनीच हात वर केले आणि एकमुखाने म्हणाले की आम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही जी. माझ्या शेजारी जे जेलर बसले होते, मी त्यांच्याकडे पाहिलं. हे काय प्रकरण आहे? हे सगळे असंच बोलतात ही. तेव्हा मी म्हणालो की ते असं बोलत नाहीत, तर असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीच्या आतला तो जो आत्मा आहे तो म्हणतो माझे म्हणणे पूर्णपणे बरोबर आहे आणि मी कोणत्याही प्रकारची चूक केलेली नाही. प्रत्येकाच्या आत ते तत्व आहे जे अमर आहे, जे शुद्ध आहे, जे नित्य आहे. ते म्हणतं मी केलं नाही. जो भयंकर कृत्य सुद्धा करतो तो जाऊन म्हणतो हे कसं माहीत नाही कसं झालं, चोरी झाली, गोंधळ झाला, माहीत नाही कसं झालं, पण मी तर नाही केलं, असं बोलतात. तर ठीक आहे. आता अमेरिकेमध्ये वास्तव्यास असलेला राहणारा एक सामान्य माणूस, तो अतिशय श्रीमंत आणि वैभवशाली माणूस आहे, तो खूपच धनवान आहे. त्यांनी काय केलं, विमानतळावरून दुसऱ्या कोणाचं त्यांनी मावे बॉक्सेस किंवा काय ती सुटकेस उचलून आपल्या गाडीत ठेवली आणि हे विमान घेऊन कुठेतरी निघून गेले. असं दोन तीन वेळा केलं. त्यांना मग पोलिसांनी अटक केली. वर्तमानपत्रात आलं. तर ते त्यांना सांगत होते की मला समजलंच नाही मी हे का केलं. एखादा अत्यंत गरजू आणि गरीब माणूस असेल तर ते सहजपणे समजून घेता येऊ शकतं, याला खरोखर गरज आहे बाबा म्हणून कोणाचं काही चोरलं. पण हा तर प्रत्येकाला सढळ हाताने मदत करणारा माणूस आहे. हा नेहमी सर्वांना देत असतो, मोठ्या प्रमाणावर दान आणि पुण्य करत असतो. हा खूप मोठा धर्म आणि दानधर्म करणारा माणूस आहे. अशा व्यक्ती दुसऱ्या अनोळखी असलेल्या व्यक्तीच्या दोन तीन मोठ्या जड सुटकेस घेऊन गेल्यावर नेमके काय झाले हे काही सहजासहजी कळत नाही. तर त्याला स्वतःलाही समजत नाही की मी हे का केलं ते. आणि त्यानं मान्यही केलं, हो मी केलं.
ही माया विचित्र आहे. तर जी व्यक्ती एखादा मोठा गुन्हा करते, गुन्हा केल्यानंतरही तिच्या आतून तिचा अंतरात्मा तिला वारंवार सांगतो की मी तर खूप चांगला आहे, मी सत्य आहे, मी शुद्ध आहे आणि मी तर प्रत्यक्षात काहीच वाईट केलं नाहीये. ही खरं आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो की प्रत्येक सामान्य व्यक्तीच्या आतला आवाज हा पूर्णपणे शुद्धतेचा असतो. पण तो झाकला येता, तो कोणी पाहू, तो स्वतःच पाहू शकत नाहीये. त्याची चूक अजूनही त्याला समजून येत नाहीये. म्हणूनच जेव्हा कोणी आपली चूक दाखवेल, बोट दाखवून सांगेल, ते मान्य करायला हवं. हो. काय? ते तुमच्यावर उपकारच करत आहेत. ते तुम्हाला आरसा दाखवत आहेत. अशी एखादी अत्यंत महत्वाची गोष्ट जी तुम्हाला कदाचित मुळीच माहीत नाही, ती ते आता स्पष्टपणे बाहेर काढून दाखवत आहेत. जे प्रत्यक्षात घडतं आणि जे आपल्याला खरोखर करायचं असतं यातला सूक्ष्म फरक ओळखणे हेच खरे ज्ञान आहे, हाच खरा विवेक आहे. लक्षात ठेवा, विवेक असणे ही वेगळी गोष्ट आहे आणि केवळ माहिती असणे म्हणजे ज्ञान नाही. याला विवेक म्हणतात. तर मित्रांनो, तुमच्या जो निरपराधी बसलाय त्याचा मनापासून सन्मान करा. कारण प्रत्येकाच्या आत एक पूर्णपणे निरपराधी आत्मा बसलेला असतो. अपराधी नाही. अपराध हा केवळ वरवरचा बाह्य भाग आहे. त्याच्या अगदी खोलवर नेमकं कोण बसलंय? तुम्ही तुमच्यातल्या निरागस आणि कोमल स्वभावावर जास्त विश्वास ठेवला पाहिजे. तुमच्यात एक सात्विक असा भोळेपणा आहे, मुग्धता आहे. त्याच्याशी पूर्णपणे एकरूप होणं तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. आणि स्वतःच्या नकारात्मकतेशी कधीही एकरूप होऊ नका. काय समजते ना? हे माझे आहे, माझे असं म्हणून आता. हो, हे अगदी खरं आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला माझं म्हणतो तेव्हाच आपण मनापासून त्याचं संरक्षण आणि रक्षण करण्यास सुरुवात करतो. त्याचा बचाव करण्यासाठी आपण उभे राहतो, स्वतःचा बचाव करण्यासाठी उभे राहतो. त्या गोष्टी देखील करण्याची आवश्यकता आहे.